आठ गाड्या फायनलला पळाल्या. त्या आठ गाड्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, बाद झाल्या. त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस आज या ठिकाणी दिलं जाणार आहे. तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली आणि तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी पीरसाहेब प्रसन्न शिरंबे या दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या गाड्या उत्तेजनासाठी पात्र झाल्या.
सुंदर गाडी पळाली. कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर, अमर फौजी वाकेश्वर यांचा यक्का आणि ज्यांच्या जोडीला पळाला स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर नोने यांचा स्वस्तिक. आणि दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी पीरसाई प्रसन्न शिरंबे यांच्या नावावर त्या ठिकाणी आज नशीब आजमावलं. विजय सनस आसरेकरांचा लाड्या आणि ज्यांच्या जोडीला पळाला शिरंबेकरांचा सुंदर. सुंदर आणि लाड्या आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी आप्पा पैलवान कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहा नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. आप्पा पैलवान कुमठेकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पळाला संपत पवार औंधकरांचा जलवा आणि राजा आणि जलवा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता करगुणकरांचा चिक्या. त्यांच्या या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आलेला आहे.
करगुणकरांचा चिक्या आणि आप्पा पैलवान कुमठेकरांचा राजा या दोन गाड्यांचा या ठिकाणी सेमीफायनल तीन मध्ये सामना निकाल झाला होता. त्यातले संगनमत होऊन एक गाडी पळाली आप्पा पैलवान कुमठेकरांची गाडी. भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडोळे कुमठे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. अण्णा पैलवान सासुरेकरांचा लिमजा आणि ज्यांच्या जोडीला पळाला सुजित पांडोळे कुमठेकरांचा बाजी. बाजी आणि लिमजा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय अनिल दादा पाटील प्रतिष्ठान पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सरपंच दत्तानाना धायगुडे आणि अभिषेक गोवेकर लोणंदकरांचा बाजीराव आणि ज्यांच्या जोडीला पळाला सुहास निंबाळकर आदरकी आणि नामवंत झेंडा पंच राजेंद्र बापू दनवडे कोरेगावकरांचा शंकर. शंकर आणि बाजीराव आजच्या मैदानामध्ये चार चौथ्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी आहे.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी हॉटेल तृप्ती लॉज वाई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. हॉटेल तृप्ती लॉज वाई शर्यत ग्रुप लिमकरांचा बाबल्या आणि ज्यांच्या जोडीला पळाला ज्ञानेश्वरी बाळासाहेब टिटवाळा अडवली आणि वैभव शेठ चव्हाण रायगाव यांचा माऊली.
माऊली आणि बबली आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सुंदर फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर गाडी पळाली धनंजय जाधव सर इस्लामपूर आणि चित्ता शंभू ग्रुप गोलेवाडी रामोसवाडीकरांचा अंजीर आणि त्यांच्या जोडीला पळाला गब्बर फ्रेंड सरकार मुळशीकरांचा सुंदर. सुंदर गाडी पळाली कांदा ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. अंजीर आणि सुंदर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, ज्या गाडीनं कडानं एक नंबर केला ते आठ नंबर तासावर पळालेली गाडी खुशी प्रज्योत माने खेड सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली कैलासवासी संजय अप्पा माने खेड सातारा आणि कृषी खुशी प्रज्योत माने खेड सातारा यांचा उजवीला पळाला विमान आणि डावीला पळाला पळस मंडळकरांचा लक्षा. सुंदर गाडी पळवली शरद ड्रायव्हर कोकराळकरांनी.